Rahaupdatenews.
संपूर्ण ग्रामस्थ प्रोग्राम इनरव्हील क्लब तर्फे 10 डिसेंबर रोजी इनरव्हील क्लब ऑफ चाळीसगाव यांच्याकडून भास्कराचार्य शाळेत डॉक्टर पल्लवी पाटील यांनी मुलांना हेल्दी डाएटचे महत्त्व समजावून सांगितले आणि जंक फूड कमी करण्याचा सल्ला दिला. त्यांनी मुलांच्या प्रश्नांची उत्तरही दिले आणि त्यांना हेल्दी खाण्याच्या सवयी लावण्यास प्रोत्साहित केले. संतुलित आहार आणि नियमित व्यायाम, मेडिटेशन हे निरोगी जीवनशैलीचं महत्त्वाचं घटक आहे, हेही पटवून दिलं. डॉक्टर नैना चव्हाण यांनी पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींना मासिक पाळी दरम्यान काय खास काळजी घेणं गरजेचं आहे, या वयात मुलींना मासिक पाळीची सुरुवात होऊ शकते आणि त्यांच्या शरीरात अनेक बदल घडत असतात, त्यामुळे त्यांनी स्वतःची काळजी घेणं आणि मासिक पाळीशी निगडीत योग्य माहिती असणं आवश्यक आहे. स्वच्छता, पौष्टिक आहार घेणं, आयर्नयुक्त पदार्थ खाणं, भरपूर पाणी पिणं, पुरेशी विश्रांती घेणं, मासिक पाळीबद्दल योग्य माहिती असणं गरजेचं आहे. यासाठी पालक, शिक्षक किंवा डॉक्टरांशी चर्चा करावी असं सांगितलंय. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रद्धा ठाकूर, आरती हमलाई, प्रेसिडेंट डॉक्टर सुनीता पवार, डॉक्टर चेतना कोतकर, सुनीता भोसले, कल्पना महाजन, विद्या चित्ते, सारिका गुप्ता हे क्लब मेंबर उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.